shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी गणेश उत्सवात गणेश मूर्ती तयार करण्यास विक्रीस महापालिकेने बंदी घातली आहे. याबाबत मनपा प्रशासनाने शहरातील मूर्ती तयार करणारे कारखाने व सार्वजनिक गणेश मंडळांना नोटीस पाठवून अवगत केलं आहे. तसेच गणेश मूर्ती तयार करणाऱ्या कारखानदारांनी मनपाकडे व्यवसायाची नोंदणी करणे बंधनकारक केलं आहे. POP मूर्तीबाबत उच्च न्यायालय व प्रदूषण नियंत्रण मंडळाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने मनपा प्रशासनाने शहरातील सामाजिक गणेश मंडळ व मूर्ती तयार करणाऱ्या कारखानदारांना नोटीस दिली आहे. POP मूर्तींवर बंदीबाबत महापालिकेने दिलेल्या नोटिसांच्या अनुषंगाने ahmednagar जिल्हा गणेश मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची भेट घेतली आहे. POPमुळे कुठलेही प्रदूषण होत नसून मनपाच्या वतीने होणारी कारवाई त्वरित थांबवावी अशी मागणी याप्रसंगी संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष भरत निंबाळकर, उपाध्यक्ष सुनील देशमुख, संतोष रायपल्ली, भाजपाचे कार्यकारी सदस्य वसंत लोढा, विवेक लोटके, उदय अनभुले आदीसह गणेश मूर्तिकार उपस्थित होते. नगर शहर व परिसरात असलेल्या व्यापाऱ्यांच्या जागेवर पाल टाकून विशिष्ट समाजाकडून ताबा घेतला जात असून संबंधितांवर कडक कारवाई करा अशी मागणी व्यापाऱ्यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे सोमवारी निवेदनाद्वारे करण्यात आली. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक ओला यांची भेट घेतली आहे. यावेळी जयेश पोखरणा, पिंटू कटारिया, कमलेश भंडारी, दिनेश संकलेचा, रोहन बोरा, संदीप बोरा, गणेश बोरा, नितीन शिंगवी, रितेश सोनी मंडलेचा, सचिन छाजेड, मनीष लोढा, ईश्वर बोरा आदी उपस्थित होते.
कामासाठी बाहेर पडल्यानंतर बंद घर फोडून चोरट्यांनी सुमारे 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम 60,000 रुपये चोरून नेले. ही घटना शनिवारी बोल्हेगाव परिसरात घडली. चोरी झाल्याचं निदर्शनात आल्याने तोफखाना पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. शहरातील विद्रुपीकरण टाळण्यासाठी महापालिकेने फ्लेक्समुक्त अहिल्यानगर अभियान हाती घेतलाय. या अभियानात नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. शहरात फ्लेक्स लावण्यास अटकाव करण्यासाठी प्रभाग स्तरावर समित्या स्थापन करण्यात येणार आहेत. अनधिकृत फ्लेक्स लावणाऱ्या व्यक्ती, संस्थासह फलकांवर त्यांचे फोटो असतील त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्त यशवंत डांगे यांनी सोमवारी मनपा झालेल्या आढावा बैठकीत दिला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.